क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आता पावसाळा संपत आलाय. काही दिवसांपूर्वीच गणपतीही येऊन गेले. आमच्या कोकणात ना चिक्कार पाऊस पडतो. मग सगळीकडे अशी भाताची हिरवीगार शेती दिसू लागते आणि मग सगळ्या हवेवर असा भाताचा घमघमीत वास बनत राहतो. मग मला ना हे सगळं अगदी त्या चित्रासारखं वाटू लागतं. कोकणातला परतीचा पाऊस आणि कोकण अनुभवणं ही प्रत्येकाने एकदा तरी अनुभवावी अशी एक सुंदर गोष्ट आहे. आताच गणपती बाप्पा, नवरात्रसुद्धा होऊन गेले. गजबजलेली गावं आता परत एकदा शांत झाली. पण इथे राहणाऱ्या लोकांचं रोजचं जगणं चालूच आहे. ते शांत आणि थांबून चालायचं नाही. परतीच्या पावसाची सुद्धा सुरुवात झाली. भातशेती आता पिकून तयार होण्याच्या टप्प्यात आहे. पाऊस आता कमी झालाय. सुरुवातीच्या पावसात कोकण सगळं हिरव्या रंगात एकरूप झालं होतं. तोच पाऊस आणि निसर्ग आता थोड्या वेगळ्या रंगात दिसायला सुरुवात झाली. गर्द हिरव्या निसर्गातून दोन्ही काठ भरून नदी आता मनसोक्त वाहते. कोकण आता एका वेगळ्या रूपात दिसतंय. तेच पाहण्यासाठी मी आज चाललोय नेहमीप्रमाणेच कोकणातील अजून एक सुंदर आणि समृद्ध गाव पाहण्यासाठी. तर आजची जागा म्हणजेच या सुंदर नदीच्या काठावर वसलेलं समृद्ध असं गाव आहे velvand.
नमस्कार, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या मागे बघितलात आणि जर आजूबाजूचा परिसर बघितलात तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी आता आहे velvand गावामध्ये आणि आपल्या आजच्या गाव सिरीजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत velvand गावाची सफर करणार आहोत. तर तुम्ही हे बघू शकताय, माझ्या मागे जे मंदिर दिसतंय खूप प्रसन्न आणि सुंदर मंदिर आहे. ते velvand गावचं गाव मंदिर आहे, श्री धनीन रवळनाथाचं मंदिर आहे. त्याच्यामुळे आपण इथे दर्शन घेणार आहोत आणि संपूर्ण गावाची जी लोकेशन लोकांना माहिती आहेत आणि जी लोकेशन लोकांना माहिती नसतील ती सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा रेडी राहा. आजचं आपलं खास गाव असणार आहे, विशेष नेहमीप्रमाणेच कोकणातील सुंदर गाव बघणार आहोत. चला तर मग आजच्या सफरीला आपण सुरुवात करूया.
velvand गावाला खूप सुंदर निसर्ग लाभला आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यात खूप मंदिरं वसलेली आहेत. त्यापैकीच अजून एक सुंदर आणि प्रसिद्ध मंदिर म्हणजे श्रीनाथ मंदिर. या मंदिरात महाशिवरात्रीचा खूप मोठा उत्सव होतो. यासारखीच अजून खूप छान आणि सुंदर मंदिर या velvand गावच्या निसर्गात वसलेले आहे. मी सुरुवातीला जसं म्हटलं की काही अशी ठिकाणं आहेत जे काही लोकांना माहिती असतील, काही लोकांना अजूनही माहिती नसतील. त्यापैकीच पहिले ठिकाण आहे खूप सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असणारी पांडवकालीन गुहा.
तर आपण आता गावचं गाव मंदिर आहे तिथे दर्शन घेऊन आपण पुढे निघालोय. तुम्ही जर गावच्या गाव मंदिराच्या मागच्या बाजूने जो रस्ता जातोय तिकडून जर आला तर एक पुढे गेल्यावरती शॉर्टकट मिळतो. त्या एकदम तो थोडा जंगलाचा रस्ता आहे, त्या जंगलाच्या रस्त्याने मी सरळ पुढे आलोय एकदम नदीच्या काठावरून. आणि मी ज्या ठिकाणी आलोय ते ठिकाण बघितलं तर एकदम प्रसन्न वातावरण आहे तिथे, कारण ही 5 पांडवांनी निर्माण केलेली गुहा आहे आणि या गुहेमध्ये एक स्वयंभू शिवलिंग आहे. तर एकदा त्याचं दर्शन घेऊया आणि बघूया आपण या गुहेची आपल्याला संपूर्ण कुणाकडून माहिती मिळते का.
इथल्या परिसराबद्दल अजून काही माहिती मिळते का हे शोधत काही लोकांकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण काही माहिती मिळाली नाही. म्हणून मग आम्ही हा सुंदर निसर्ग आणि एका दगडात कोरलेली पांडवकालीन गुहा बघून अजून एक velvand गावामध्ये असणारं असंच सुंदर लोकेशन पाहण्यासाठी पुढे निघालो. रत्नागिरीमध्ये तुम्हाला माहिती असेल खूप धबधबे आहेत, काही लोकांना माहिती असतील, पण रत्नागिरीतील velvand गावात असणारा धबधबा फार कमी लोकांना माहिती आहे. तर आपण आज तोच धबधबा पाहण्यासाठी जाणार आहोत आणि ते लोकेशन आहे कोटारवाडी कडा येथे. म्हणून या धबधब्याला कोटारवाडी धबधबा सुद्धा बोलतात. हा धबधबा खूप जंगलात आहे, पूर्णपणे जंगलातून ट्रेक करून जावं लागतं आणि या धबधब्यापर्यंत जायचं असल्यास गावातील माहिती असणाऱ्या व्यक्तीसोबतच जाऊ शकतो. जंगल जास्त असल्याने इथे फार जास्त लोक येत नाहीत. आजूबाजूला जंगल आणि या जंगलाच्या मध्येच असणारा हा धबधबा जंगलाच्या राजासारखा मधूनच पुढे जाताना नजरेस पडतो. जंगल भाग जास्त असल्याने पुढे जाणं आम्ही सुद्धा टाळलं आणि इथूनच धबधब्याचा व्ह्यू एन्जॉय केला.
कोकणात आपण काय येतो मित्रांनो? आपल्याला यायचं असतं ते म्हणजेच समुद्रकिनारा पाहायचा असतो, अस्सल कोकणी फूड खायचं असतं, मातीच्या कौलारू घरात राहायचं असतं, इथली प्राचीन मंदिरं पाहायची असतात. या सगळ्या प्रसिद्ध गोष्टी जर कोणी टिकवून ठेवल्या असतील तर इथल्या गावांनी. म्हणून मी आज ही कोकणातली गावं फिरतोय. आपण इथे फिरताना शहरातला गोंगाट पूर्णपणे मागे राहतो. आपल्यासोबत असतो ते फक्त निसर्ग आणि गावचा प्रवास आणि त्यातला गोडवा. तर मित्रांनो, हा होता माझा velvand गावचा अनुभव. कसा वाटला माझा आजचा प्रवास मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लवकरच भेटूयात कोकणातील अशाच एका सुंदर गावामध्ये. काय माहिती, येणारा नेक्स्ट स्टॉप हा तुमच्या गावचा सुद्धा असू शकतो. भेटूयात लवकरच अशाच एका सुंदर video मध्ये. तोपर्यंत बाय.